सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध भाव उद्धराया, नसे अन्य त्राता जगिया दिनाला, समर्था तुम्हावीन प्रार्थू कुणाला. या वाक्याची प्रचिती देणारा हा अनुभव आहे. किती स्वामींची महिमा अगाध आहे या अनुभवातून कळणार आहे. या ताईंना जो स्वामींनी अनुभव दिला तो खरंच खूप अप्रतिम आहे. ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस अंगावरती शहारे उभे राहिले. स्वामी आपल्या लाखो भक्तांची इच्छा कशी पूर्ण करू शकतात हेच मनामध्ये येतं. खरंच स्वामी थकत नाही का? स्वामी किती थकत असतील, किती आपण स्वामींचा कधी विचारच करत नाही. आपण फक्त स्वामींना आपले गाऱ्हाणे सांगत बसतो, पण एकदा जर स्वामींचा विचार करून बघितला ना तर खरंच खूप मनाला हे वाटेल. चला तर मग आजचा अनुभव खूप शिकण्यासारखा आहे, अगदी शेवटपर्यंत प्रत्येकाने बघा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी कोण, स्वामींची सेवा काय असते काही एक माहीत नव्हतं, पण जेव्हापासून जीवनामध्ये स्वामी आले तेव्हापासून खरंच खूप सारे बदल घडू लागले. सुरुवातीला खूप त्रासही झाला, पण जेव्हा जशी जशी सेवा वाढत गेली तसे तसे अनुभव येऊ लागले. 1-2 वर्ष काहीच अनुभव आले नाही. खूप सेवा करायची मी, पण काहीच अनुभव आले नाही. मिस्टरांची साथ नव्हती, घरच्यांची साथ नव्हती, त्यांचा विरोध पचवून मी अक्षरशः लपून छपून स्वामींची सेवा करत असायची. माझ्या मनामध्ये छोटे छोटे अनुभव मला यायचे, पण मोठे अनुभव मला कधी आलेच नाही. मी एखादी गोष्ट जर स्वामींना म्हटली ना की स्वामी आज असं झालं पाहिजे, तर खरंच तसंच व्हायचं. हे असे अनुभव यायचे. पण एखादी इच्छा जर व्यक्त केली की स्वामी असं करा, हे पाहिजे ते, पण ती इच्छा माझी कधीच पूर्ण झाली नाही. माझी एकच इच्छा असायची की स्वामी सर्वांना तुमच्या चरणाचा दास बनवा, माझ्या मिस्टरांना चांगली बुद्धी द्या, त्यांची जे काही त्यांचं वागणं आहे ते पूर्णपणे बंद करा. कारण माझे मिस्टर देवाला कधीही न मानणारे होते. ते खूप रागीट स्वभावाचे, थोडं काही झालं की ते खूप चिडचिड करायचे, माझ्यावरती देखील ओरडायचे. त्यामुळे खूप मलाही डिप्रेशनमध्ये मी येत असायची. पण एकदा काय झालं ना की असंच मी मिस्टरांना म्हणले की तुम्ही देखील स्वामींची सेवा करा, तुम्हाला मन शांती मिळेल आणि तुमची चिडचिड कमी होईल. त्यावेळेस मिस्टर मला खूप रागावले, खूप म्हणजे खूप. मी माझे निर्णय तुझ्यावर लादत नाही, तर तूही तुझे निर्णय माझ्यावरती लादायचे नाही. मला जे करायचं ते मी करेल, तुला जे करायचं ते तू कर. अजिबात यानंतर त्या स्वामींचं माझ्यापुढे नाव घ्यायचं नाही. मिस्टर असे रागातच मला बोलले. त्यावेळेस स्वामी भक्तांनो खरंच खूप दुःख झालं, खूप वाईट वाटलं आणि खरंच एक वाक्य आठवलं की ज्याच्या नशिबात नाही त्याला स्वामी जवळ घेत नाही आणि ज्याच्या नशिबात आहे त्याच्याकडून कशीही सेवा स्वामी करून घेत असतात. ते खरंच वाटलं मला. त्यानंतर मग अशीच सेवा चालू होती, बरेच दिवस झाले आणि एक दिवस असंच मिस्टर बोलले की आपण खूप दिवस झालो कुठे फिरायलाच गेलो नाही, आपण तुझ्या मर्जीने तुला जिथे जाण्याची इच्छा असेल तिथे आपण जाऊया. मग मी थोडंसं धाडस केलं आणि माझी इच्छा तर स्वामी सोडून दुसरीकडे कुठेच नाही, कारण मला कशामध्येच इंटरेस्ट राहिला नव्हता. मला अक्कलकोटला जाण्याची फार दिवसांची इच्छा होती, ती स्वामी कधी पूर्ण करेल मी स्वामींना रोज म्हणायची. त्या दिवशी मी धाडस केलं आणि म्हटले अक्कलकोटला जाऊया का? त्यावेळेस मिस्टरांचा शब्द गेला होता, तू जिथे म्हणशील तिथे जाऊ. तर मिस्टर हो म्हटले, तुझी इच्छा आहे म्हणून आपण जाऊया असे म्हटले आणि माझे दोन मुले आणि माझे मिस्टर आम्ही जाण्यासाठी निघालो. खूप आनंद होत होता. आता स्वामींना भेटणार, स्वामींना बघणार, स्वामींशी खूप गप्पा मारणार असे मनामध्ये खूप काही ठरवलेले होते. जाताना कंटिन्यू नामस्मरण चालू होते. दर्शनाची खूप ओढ लागली होती. कधी अक्कलकोट येईन आणि मी कधी स्वामींना डोळे भरून बघन एवढंच झालं होतं. जसं मी त्या सिरियलमध्ये बघितलं होतं, मला असं वाटायचं की प्रत्यक्षात तिथे असं सर्व काही असेच असेल आणि मला ते डोळे भरून बघायचं होतं आणि माझ्या मनात कंटिन्यू तेच विचार चालू होते. आणि मी जेवण देखील काही केलं नाही, मुलांनी वगैरे नाश्ता वगैरे केला, पण माझा ध्यास फक्त स्वामी चरणाजवळ लागलेला होता. आणि मग आम्ही अक्कलकोटमध्ये पोचलो आणि मिस्टरांनी सांगितलं होतं की दर्शन घ्यायचं आणि लगेच निघायचं, तिथे थांबायचं वगैरे काहीच नाही. त्यामुळे मला फार कमी वेळ स्वामींजवळ राहण्यासाठी मिळणार होता. त्यामुळे माझं जेवढा वेळ भेटणार होता तेवढा मला पूर्ण ते स्वामीसोबतच घालवायचा होता. मग काय झालं ना की आम्ही अक्कलकोटमध्ये पोचलो. आम्ही दर्शनासाठी आतमध्ये जाऊ लागलो. प्रचंड गर्दी होती. त्या गर्दीमध्ये आम्ही जवळपास स्वामीच्या जवळ जाऊच लागलो होतो. आता स्वामी मला दिसणार होते. तेवढ्यात काय झालं ना की एक भटजी आले आणि त्यांनी म्हटले की आता हे बंद करा, दर्शन वगैरे बंद करा. आणि त्यांनी आम्हाला ढकलून बाहेर काढून दिलं, बाहेर काढलं. आमच्यासोबत दुसरेही सेवेकरी होते. ते कृत्य बघून मिस्टरांना तिथे रागही आला, कारण त्यांना अगोदरच तर विश्वास नव्हता आणि इथे असंही करतात म्हणून त्यांना खूप राग आला. आणि ते म्हटले की चल निघ आता लवकर, आपल्याला निघायचं आहे. त्यावेळेस खूप रडू येत होतं, खूप म्हणजे खूप रडू येत होतं. मला स्वामींचं मुख देखील बघायला मिळालं नाही आणि मिस्टर रागामध्येच आम्हाला घेऊन बाहेर पडले.
गाडीचा प्रवास सुरू झाला. मिस्टरांना माझ्या मनाची घालमेल ही कळत होती. माझं मन किती रडत होतं, किती तुटलं होतं हे त्यांना कळत होतं. त्यांनी मला हसवण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझ्या मुखावरती हसू येत नव्हतं, कारण मला खूप भयानक दुःख झालेलं होतं. एवढ्या दिवसाची इच्छा होती ती माझी पूर्ण झाली नव्हती. स्वामींचं मुख मला दिसलं नव्हतं आणि दर्शन देखील व्यवस्थित झालं नाही. एवढ्या लांब येऊन काहीच उपयोग झाला नाही. स्वामी, तुम्ही असं का बरं केलं? तुम्ही भक्तांची इच्छा पूर्ण नाही करत का? मी तुमच्याकडे एवढं मोठं काय मागितलं होतं? धन मागितलं होतं, पैसे मागितले होते, काय मागितलं होतं? फक्त तुमचं मुख बघायचं होतं, तुमचं मन भरून दर्शन घ्यायचं होतं, एवढंच मागितलं होतं ना. मनामध्ये हेच विचार चालू होते. मग आमची गाडी थोडीशी पुढं गेली, 50-60 किलोमीटर अंतरावरती गेली असेल. माझा मूड काही चेंज होत नव्हता. त्यामुळे मिस्टरांना वाटलं की काहीतरी करावं, म्हणून त्यांना एक मंदिर दिसलं. मग ते मिस्टर बोलले की आपण ह्या मंदिरामध्ये जाऊया. मी काहीच बोलली नाही आणि आमची गाडी त्या मंदिरामध्ये गेली. खरंच मंदिर खूप छान होतं, खूप म्हणजे खूप छान होतं. दर्शन वगैरे घेतलं तिथे आणि आम्ही सभा मंडपामध्ये येऊन बसलो आणि तिथे मिस्टरांनी आणि मुलांनी तिथे महाप्रसाद होता, मग तिथे त्यांनी महाप्रसाद घेतला. माझी खाण्याची देखील इच्छा नव्हती. आणि थोड्या वेळ आम्ही बसल्यानंतर तिथे एक भगव्या रंगाचे कपडे घातलेले एक साधू बुवा आले आणि आमच्या जवळ बसले. ते जेव्हा आले तेव्हा एक चैतन्यमय वातावरण तिथे निर्माण झालं होतं. खूप पॉझिटिव्ह एनर्जी अशी लय निघत होते आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं. आणि मग मी आणि माझ्या मुलांनी त्या बाबांचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर ते बाबा बोलू लागले, बेटा, मनामध्ये जर श्रद्धा असेल ना, भाव असेल ना, तर कुठेही जाण्याची गरज नाही, त्याला स्वतः तुमच्याकडे यावं लागतं, असे ते बाबा बोलले. त्यावेळेस काय घडत आहे काय नाही काही एक कळत नव्हतं आणि आम्ही जाण्यासाठी निघालो. ते बाबा तिथेच बसलेले होते आणि ते बाबा जाताना बोलले, बाळा, टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, हां, तो कुठेही गेलेला नाही, तो इथेच आहे, तुमच्या सोबतच आहे, त्याने फक्त जाण्याचं ढोंग केलं आहे, असे ते बाबा बोलले. ते बाबा असे का बरं बोलले काही एक कळायला मार्ग नव्हता. स्वामी भक्तांनो, तुम्हाला असं वाटतं का ते प्रत्यक्षात स्वामी महाराज होते? स्वामी महाराज मला दर्शन देण्यासाठी आले होते. एक मन माझं म्हणायचं की ते स्वामीच होते, स्वामी दर्शन देण्यासाठीच आले होते. कारण स्वामी असं बोलले, कारण स्वामीच कुठे गेलेले नाही, स्वामींनी फक्त जाण्याचं नाटक केलं आहे. त्यांच्या शब्दातून स्पष्ट कळत होतं की ते प्रत्यक्षात स्वामीच होते. तुम्हाला काय वाटतं नक्की मलाही कमेंटमध्ये सांगा. असा मला हा आलेला अक्कलकोटचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.